नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. अर्जुन आता बराच वेळ आता स्टडी रूममध्ये काहीतरी काम करत होता. बराच वेळाने तो एका सर्वंटला सांगतो आणि तनूला तिथे बोलवायला सांगतो. सर्वंट तनूला तिथे बोलवून आणतो. तनू अर्जुनच्या बाजूच्या चेअरवरती बसलेली होती. अर्जुनचे लक्ष फाईलमध्ये होते. अर्जुन फाईल बंद करतो आणि तनूकडे बघत बोलतो, तनू मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हो सर, बोला ना. तनू, खरं तर मी इथल्या कंपनीबद्दल एक डिसिजन घेतलेला आहे. तोच डिसिजन मला तुला सांगायचा आहे. कसला डिसिजन सर? तनू नेक्स्ट आता मध्ये बघत आम्ही मुंबईला जाणार आहोत आणि आमच्यासोबत शिवराज बाबासुद्धा येणार आहेत. मग इथली कंपनी कोण सांभाळणार हा प्रश्न निर्माण झालेला होता. तर मी असं ठरवलं आहे की तू आणि अमन दोघे इथे राहून काही दिवस इथली कंपनी सांभाळावी. पण सर, मी इथे कशी काय राहू शकते? माझी फॅमिली या सगळ्यासाठी तयार नाही होणार आणि मलासुद्धा इथे राहायची सुद्धा नाही आहे इच्छा. तुझी या फॅमिलीसोबत मी बोलेन आणि तुझी इच्छा आहे की नाही या गोष्टीचा आपल्याला काही फरक पडत नाही, कारण तू कंपनीमध्ये काम करतेस, मग तुला पाहिजे तिथे काम करावंच लागेल. पण सर, मी जर हा जॉब सोडला तर? तनू, तुला माहिती आहे ना, मागच्याच महिन्यात एक कॉन्ट्रॅक्ट पेपर साईन केले होते. त्यामध्ये आधी सरळ सरळ लिहिले होते की पाच ते सहा महिने हा जॉब अजिबात सोडू शकत नाही. मग तुला आज माहि माहिती आहे, राजस्थानमधली कंपनीसुद्धा आपल्या कंपनीची एक ब्रांच आहे. त्यामुळे मी तुला तिथे काम करायला सांगेन आणि तिथे तुला काम करावंच लागेल. तू काही कारण देऊ शकत नाही आहेस. पण सर, हा निर्णय मला अजिबातच आवडलेला नाही आहे. प्लीज तुम्ही डिसिजन चेंज करा. नाही तनू, मी माझा डिसिजन अजिबात चेंज करू शकत नाही आहे आणि तुलासुद्धा माझं ऐकावं लागेल, कारण याशिवाय तुझ्याकडे कोणताही ऑप्शन नाही आहे. ठीक आहे सर, मी या सगळ्यासाठी तयार आहे, पण मला त्याआधी मुंबईला जायचं आहे. मला माझ्या फॅमिलीला भेटायचं आहे. ओके ठीक आहे, तू एक काम कर, तू अमनसोबत मुंबईला जा का, कारण त्यालासुद्धा मुंबईतून काही सामान घ्यायचं आहे आणि परत येताना सुद्धा तुम्ही दोघंही जण या आणि तुम्ही इथेच या घरामध्येच राहणार आहात. तुम्ही इथे राहिलात तर या घराची देखभालसुद्धा होईल. खरं तर तनूला अमनसोबत कुठे जायचं नव्हतं किंवा राहायचंसुद्धा नव्हतं, पण आता अर्जुनने सांगितले होते, त्यामुळे आता तिचा नाईलाज होता. तनू काहीच न बोलता तिथून निघून जाते. तर तनूला गेलेलं बघून अर्जुन अमनला कॉल करतो आणि तिथे बोलवतो. थोड्या वेळाने अमन अर्जुनच्या समोर उभा होता. अमन, तुला उद्या मुंबईला जायचं आहे का? तू मला मुंबईला का पाठवत आहेस? अरे अमन, मी इथली कंपनी तू आणि तनू सांभाळणार आहात याबद्दल तनूशी बोललोय. खरं तर तनू सुरुवातीला या गोष्टीसाठी नाही बोलत होती, पण ती तयार झाली आहे. त्यामुळे तिला तिच्या फॅमिलीला भेटायचं आहे आणि मी तिला सांगितलं आहे की तुलासुद्धा मुंबईला जायचं आहे आणि काहीतरी सामान घेण्यासाठी, ज्यामुळे तू सुद्धा मुंबईला जात आहेस. त्यामुळे तुम्ही दोघंही जण मुंबईला जात आहात. उद्या रात्रीची तुमची फ्लाईट आहे. तुम्ही उद्या मुंबईला जावा आणि तीन दिवसांनी परत इथे या. ठीक आहे, मी जाऊन जायची तयारी करतो आणि त्या तनूला सुद्धा सांगतो, नाहीतर मॅडम अशाच निवांत बसल्या असतील. अमन बोलतो आणि तनूच्या रूममध्ये जातो. तनूच्या रूमचा दरवाजा ओपनच होता. आतमध्ये बघतो तर तनू बेडवरती नाराज होऊन बसलेली होती. हे असं नाराज होऊन बसण्यापेक्षा जाऊन पटकन बॅग पॅक कर, उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे. तू इथे माझ्या रूममध्ये कसा काय आलास आणि मी कशाला बॅग पॅक करू? मी कुठेही जाणार नाही आहे. तू नाही, आपण दोघंही उद्या मुंबईला जात आहोत, त्यामुळे पटकन बॅग पॅक कर. मी तुझ्यासोबत उद्या कुठेही येणार नाही आहे, समजलं? मला कुठे जायचं आहे, ठीक आहे, माझा मी एकटाच जातो. पण मगाशी तर अर्जुनला तू या सगळ्यासाठी हो बोलली होतीस ना, आणि आता माझ्यासोबत नाही बोलत आहेस. ठीक आहे, मी तुला फोर्स नाही करणार आहे, पण तू अर्जुनसमोर हो बोलली होतीस, त्यामुळे आता तूच अर्जुनला सांग की तू माझ्यासोबत यायला तयार नाही आहेस, नाहीतर अर्जुन मला ओरडेल. त्यापेक्षा तूच अर्जुन सरांजवळ जा आणि तू सांग की मी तनूला माझ्यासोबत घेऊन जायला तयार नाही. नाही, मी असं अर्जुनला अजिबात काही बोलणार नाही आहे. तुला माझ्यासोबत यायचं नाही आहे ना, मग तूच जाऊन तसं बोल. अमनही हुशार होता. अमनचं बोलणं तनू रागातच ऐकते आणि बोलते, तुझ्याकडून ना कोणतीही अपेक्षा करणं खरंच चुकीचं आहे. मग मी कुठे बोललो की माझ्याकडनं अपेक्षा धर? तू माझ्याकडून अपेक्षा धरलीस ना, इथेच तू चूक केलीस बघ. अमन बोलतो आणि तिथून निघून जातो. अमनचं बोलणं ऐकून तनूला खूप राग आलेला होता, पण तिच्याजवळ आता कोणताही ऑप्शन नव्हता. तिला आता उद्या अमनसोबत मुंबईला जायलाच हवं होतं, त्यामुळे ती सुद्धा रागात बॅग पॅक करून लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी हॉलमध्ये अंजली, आजी, गायत्री आणि शारदा चौघीजणी अर्जुनची वाट बघत होत्या. अर्जुन अजूनही खाली आलेला नव्हता. तो अजूनही खाली आलेला नाही हे बघून अंजली रागात बोलते, आई जर यांना आता यायला लेट झाला किंवा त्यांनी तिथे काहीतरी गडबड केली ना, तर मी यांच्यावरती खूप रागवेल आणि परत मी यांच्या कधीच ऐकणार सुद्धा नाही आहे. असं काहीही होणार नाही आहे, मी येतच आहे, चला पटकन जाऊया. अर्जुन पायऱ्यांवरनं खाली उतरतच आता बोलतो. अर्जुनला आलेलं बघून सगळेजण पटकन आता बाहेर निघून जातात. तर सगळेजण मंदिराकडे जाऊ लागतात. पण अर्जुनला सारखं सारखं वाटत होतं की त्यांच्या गाडीचा कोणीतरी पाठलाग करत आहे, त्यांच्या पाठीमागे कोणीतरी आहे. पण अर्जुन या सगळ्या गोष्टींकडे इग्नोर करतो, कारण अंजली त्याला बोलली होती की तो जास्त विचार करतो, त्यामुळे त्याला सारखं तसं वाटत असतं. ते सगळेजण मंदिरामध्ये पोहोचतात आणि मंदिरामध्ये जाऊ लागतात. जेव्हा सु तेव्हासुद्धा त्याला असं वाटत होतं की कोणीतरी त्यांचा पाठलाग करत आहे, पण तेव्हा सुद्धा अर्जुन त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो.
चला आधी आपण देवदर्शन करूया आणि नंतर गरिबांना हे साहित्य वाटूया, आजी बोलतात. सगळीजण आधी देवदर्शन करायला जातात. तर देवदर्शन झाल्यानंतर अर्जुन आणि अंजली गरिबांना साहित्य, वेगवेगळ्या मिठाईच्या वस्तू वाटू लागतात. पण ते साहित्य वाटताना अंजलीला चक्कर आल्यासारखं आता वाटत होतं. अहो मला कसं तरी गरगरल्यासारखं होतंय. अंजली, ऊन किती आहे बघितलंस का? एक काम कर, तू गाडीमध्ये बस, आम्ही लगेच येतो, अर्जुन बोलतो. चल मी सुद्धा तुझ्यासोबत येते, अर्जुनची काकी शारदा बोलते. शारदा आणि अंजली दोघेही गाडीजवळ जाऊ लागतात. तेवढ्यात त्यांच्या गाडीजवळ दुसरी गाडी येते. त्या गाडीमधून दोन तीन माणसं उतरलेली होती. त्यांच्या चेहऱ्यावरती काळा मास्क लावलेला होता. ती माणसं अंजलीला जबरदस्ती तिथून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होती. त्यांना अंजलीला घेऊन जाताना बघून शारदा त्या माणसांना थांबवण्याचा प्रयत्न करत होती. पण त्यातला एक माणूस पटकन शारदाच्या तोंडावरती एक रुमाल ठेवतो. त्यामुळे आता शारदा बेशुद्ध पडते. इकडे आरडाओरडा सुरू होता. त्यांचा आरडाओरडा अर्जुनच्या कानावरती पडलेला होता. त्याचं लक्ष जातं तर काही गुंड अंजली जबरदस्ती गाडीमध्ये बसवून नेत होते. अंजली अर्जुन जोरात ओरडतो आणि आता त्या ठिकाणी जातो. पण तेवढ्यात त्या गुंडांनी अंजलीला गाडीत बसवून तिथून ते निघून गेलेले होते. अर्जुनसुद्धा त्यांच्या गाडीमध्ये बसत आणि पटकन त्या गाडीचा पाठलाग करू लागतो. इकडे आजी रुद्रला कॉल करून सगळं काही सांगतात आणि गायत्री शारदाला शुद्धीवरती आणण्याचा आता प्रयत्न करू लागतात. रुद्र, राधा, अमन आणि तनू चौघेही तिथे पोहोचतात. आजू वहिनीला काय झालं आहे आणि बाही कुठे आहे आणि मॉमला काय झालंय? रुद्र शारदाकडे बघतच आता बोलत असतो. इकडे शारदाला शुद्ध आलेली होती. तर आता शारदा हळूहळू बोलण्याचा प्रयत्न करू लागतात. रुद्र, रुद्र, आपली अंजू, आपल्या अंजूला त्या गुंडाने पळवून नेलं. मॉम, नक्की तू काय बोलत आहेस? ते गुड गुंड कोण होते? कोण लोक होते? अरे रुद्र, मी त्यांचा चेहरा नाही बघितला. अंजलीला चक्कर येत होती म्हणून आम्ही दोघंही इथे आलो. पण एका गाडीतून दोन तीन माणसे उतरली. त्या माणसांनी त्यांच्या चेहऱ्यावरती काळा मास्क घातला होता. ती त्यांचा चेहरा बघू शकत नव्हते आणि तेवढ्यातच त्यांनी माझ्या तोंडावरती रुमाल ठेवला आणि मला बेशुद्ध केलं. ते आपल्या अंजलीला घेऊन गेले आहेत. आणि आजी कुठे, आजी आणि बाई कुठे आहे? अरे रुद्र, अर्जुन त्या गाडीचा पाठलाग करत त्यांच्या पाठीमागे निघून गेलाय. माहीत नाही आता आपली अंजली कशी आहे, आजी बोलतात. अरे आजी, तू टेन्शन नको घेऊस, मी पोलिसांना कॉल केलेला आहे, ते तेवढ्यातच येतीलच इथे. आता तेवढ्यात पोलीस येतात. तर पोलिसांना आलेलं बघून रुद्र त्यांना सगळं काही आता सांगू लागतो.
तर राधा, तन्नू तुम्ही दोघी एक काम करा, तुम्ही सगळेजण घरी जावा, मी आणि अमन बाई वहिनींना शोधायला जातो. रुद्र बोलतो, नाही मी कुठेही जाणार नाहीये, मी सुद्धा माझ्या दीदीला शोधायला येणार आहे. राधा बोलते, अगं राधा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी वहिनीला घरी घेऊनच येईन, पण तू प्लीज सगळ्यांना घरी घेऊन जा, तुमच्या जीवाला धोका नको प्लीज. रुद्र, मी माझ्या दीदीवरती खूप प्रेम करते, ती माझं सर्वस्व आहे, मी तिच्याशिवाय अजिबातच राहू शकत नाही. जर तिला काही झालं ना तर मी काय करेन मला नाही माहिती. तू प्लीज माझ्या दीदीला काहीही करून घरी परत आण. राधा रडत बोलते. रुद्र राधाच्या खांद्यावरती आता हात ठेवतो आणि तिला आता शांत करत बोलतो, राधा प्लीज शांत हो, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी खरंच वहिनींना घरी घेऊन येईन. राधा प्लीज तू टेन्शन नको घेऊ, रुद्र आणि अमन अंजूला शोधायला जात आहेत ना, तू नको काळजी करू, आपली अंजू घरी सुखरूप येईल, तू चल बरं घरी. आता तन्नू बोलते. राधा, तन्नू आणि बाकी सगळेच जण घरी निघून जातात. तर तिकडे रुद्र आणि अमन दोघेही जण मिळून अंजलीला आता शोधू लागतात. दोघेही जण मिळून बऱ्याच ठिकाणी आता अंजलीला शोधत होते. पोलीससुद्धा अंजलीला शोधत होते, पण कोणालाच अंजली कुठे आहे हे अजिबातच समजत नव्हते. तेच अर्जुनसुद्धा अगदी वेड्यासारखं अंजलीला शोधत होता, पण कोणाला काहीच समजत नव्हतं. सगळेच जण अंजलीला शोधून शोधून आता खूप जास्त दमलेले होते. शेवटी सगळेच घरी येतात, पण अर्जुन घरी आलेला नव्हता. हॉलमध्ये सगळेच जण टेन्शनमध्ये बसलेले होते. राधा तर रडत होती. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुनला आलेलं बघून राधा पटकन अर्जुनच्या जवळ जाते. तर जीजू जीजू दीदी आली का? दीदी कुठे आहे? ती ठीक तर आहे ना? राधाचे बोलणे ऐकून इकडे अर्जुनच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं, पण तो स्वतःला स्ट्रॉंग बनवण्याचा प्रयत्न करत होता. सॉरी राधा, मी अंजलीला शोधू शकलो नाही. अर्जुनचं बोलणं ऐकून राधा अर्जुनच्या खांद्यावरती डोके टेकवते आणि रडू लागते. तिला असं रडताना बघून अर्जुन प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्यात तिथे एक पोलीस ऑफिसर आता येतात. मिस्टर भोसले, आम्हाला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे मिसेस भोसले यांच्या किडनॅपिंगबद्दल. पोलिसांचे बोलणे ऐकून अर्जुन तिथे बाजूला पोलिसांसोबत बाहेर जातो. अर्जुनच्या पाठीमागे अमन आणि रुद्रसुद्धा येतात. हे बघा मिस्टर भोसले, आम्ही तुमच्या मिसेसला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण आमच्या हाती अजूनही काहीही लागलेलं नाही आहे. आम्ही पूर्ण शहरांमध्ये नाकाबंदी केलेली आहे, त्यामुळे एवढी खात्री देतो की ती या शहराच्या बाहेर जाणार नाही आहेत. पण मला एक सांगा, तुम्हाला कोणत्या व्यक्तीवरती डाऊट वगैरे आहे का? तसं असेल तर तुम्ही प्लीज आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला त्यांना शोधायला आणखीनच जास्त मदत होईल.
आणि तुम्ही त्या गुंडांच्या गाडीचा नंबर प्लेट वगैरे पाहिला होतात का? नाही, मी गाडीचा नंबर प्लेट नाही पाहिला, पण मला युवराज सिंघानिया या व्यक्तीवरती डाऊट आहे. त्यानेच नक्कीच तरी काहीतरी केलं असेल. तुम्ही प्लीज आधी त्याला शोधा. जर त्याला शोधलं तर नक्की समजेल की अंजली कुठे आहे. मला माझी बायको अगदी सुखरूप माझ्याजवळ हवी आहे. हे बघा मिस्टर भोसले, आम्ही त्यांना शोधण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू, पण तुम्ही काळजी करू नका. एवढं बोलून पोलीस तिथून आता निघून जातात. तर पोलिसांना गेलेलं बघून अर्जुन अमनकडे बघत बोलतो, अमन तू आपल्या माणसांना कामाला लाव आणि तो युवराज सिंघानिया कुठे आहे बघ, त्याला शोधून काढ. मला माहिती आहे हे काम नक्कीच त्या युवराजचे असणार. त्यानेच तर माझ्या अंजलीला किडनॅप केले असणार. जर तो कुठे आहे समजले ना तर नक्कीच आपल्याला अंजली सापडेल. जर त्या ज्याने अंजलीला नाही आई काही ऐकले ना असेल ना तर मी त्याला जिवंत नाही सोडणार. अर्जुन तू नको काळजी करू, वहिनींना काही होणार नाही आणि मी आपली माणसं कामाला लावतो, अमन बोलतो. अर्जुन तिथून निघून जातो. तर इकडे अमन आणि रुद्रसुद्धा त्याचं काम करण्यासाठी निघून जातात. तर अर्जुन घराच्या बाहेर होता. तर तेवढ्यातच अर्जुनला थांबवत अर्जुनची आई गायत्री बोलते, अर्जुन तू कुठे जात आहेस? सकाळपासून तू काही खाल्लेलं नाहीयेस आणि आता सुद्धा तू बाहेर जात आहेस. आधी काहीतरी खाऊन घे बरं. मॉम मी ठीक आहे, तू माझी काळजी नको करूस. जोपर्यंत अंजली मला सापडत नाहीये तोपर्यंत मी शांतपणे अजिबात बसू शकणार नाहीये. मी अंजलीला शोधायला बाहेर जात आहे, अर्जुन बोलतो आणि जाऊ लागतो. तेवढ्यात परत गायत्री अर्जुनचा हात पकडते. अर्जुन प्लीज थांब, मी तुला कुठेही जाऊ नको असं म्हणणार नाहीये, पण मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की तू थोडंसं काहीतरी खाऊन घे आणि फ्रेश हो. सकाळपासून तू असाच इकडे तिकडे फिरत आहेस, सकाळपासून तू काहीही खाल्लेलं नाही आहेस. जर तू तुझ्या तब्येतीकडे काळजीही नाही घेतलीस तर तू आजारी पडशील, मग तू कसं काय अंजलीला शोधणार आहेस? हे बघ अर्जुन, मी तुझी काय आई आहे, मला सुद्धा तुझी काळजी आहे. अर्जुन, गायत्री बोलत आहे ते अगदीच बरोबर आहे. तू तुझ्या रूममध्ये जा आणि फ्रेश हो आणि नंतर काहीतरी खा, मग बाहेर अंजलीला शोधायला जा, नाहीतर तुझी तब्येत खराब होईल, आजी बोलतात. सगळे एवढे बोलत होते त्यामुळे अर्जुन काहीच न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर रूममध्ये गेल्याबरोबर तो सगळीकडे एकदा नजर फिरवतो. त्याला प्रत्येक ठिकाणी अंजलीचा सहवास जाणवत होता. अंजलीसोबत घालवलेले क्षण त्याला आठवत होते. तो तसाच वॉशरूममध्ये जातो आणि थोडा वेळ थंड पाण्याच्या शॉवरखाली उभा राहतो आणि बराच वेळाने बाहेर येतो. बाहेर येतो तेवढ्यातच गायत्री अर्जुनसाठी जेवणाचे ताट घेऊन आलेली होती. तर अर्जुनला वॉशरूममधून बाहेर आलेलं बघून गायत्री अर्जुनचा हात पकडते आणि त्याला बेडवरती बसवत बोलते, चल इथे बस, मी तुला आज स्वतःच्या हाताने भरवते.
मॉम, मला खरंच भूक नाही आहे, मला काहीही खायला नकोय. अरे असं कसं तुला भूक नाही आहे? सकाळपासून तू उपाशी आहेस आणि तरीही तू बोलतोयस की तुला भूक नाही आहे म्हणून. मॉम, मी कसं जेवू सांग? माझ्या घशाखाली एकसुद्धा घास उतरणार नाही आहे. तुला माहिती आहे, जेव्हा तू मला सोडून गेलीस तेव्हा मी माझं जगणं सोडलेलं होतं. मी बिझनेसमध्ये एवढा स्वतःला गुंतवून ठेवलेलं होतं की मी माझं हसणं, माझा आनंद हे सगळं काही मी विसरून गेलेलो होतो. मला त्यावेळी खूप त्रास होत होता, तुझी आठवण येत होती. पण माझ्या आयुष्यामध्ये अंजली आली आणि तिने माझं आयुष्य बदलून टाकलं. तिच्यामुळे मी माझं आयुष्य नव्याने जगायला शिकलो. माझ्या आयुष्यामध्ये नवीन आनंद आला. मग मॉम सांग, मी कसा जगू शकतो तिच्याशिवाय? मॉम, मी खरंच अंजलीवरती खूप मनापासून प्रेम करतो गं. तिच्याशिवाय मी अजिबातच नाही राहू शकत. ती आता कशी आहे, काय करत असेल काय माहिती. तिला कोणी काही केलं तर नसेल ना? जर तिला काही झालं ना तर मी खरंच मरून जाईन. मी तिच्याशिवाय नाही गं जगू शकत. अर्जुन गायत्रीच्या मांडीवरती डोकं टेकवतो आणि तो आता रडू लागतो. प्रेम माणसाला नक्की काय काय बनवतं. जो अर्जुन भोसले त्याचं नाव ऐकून सुद्धा सगळेजण घाबरत होते, तोच अर्जुन भोसले आज कोणासाठी तरी रडत आहे. गायत्री मनामध्येच बोलते आणि अर्जुनला आता शांत करत ती आता बोलत असते. अर्जुन प्लीज शांत हो, तू थोडंसं खाऊन घे, तुला बरं वाटेल आणि काळजी करू नकोस, आपली अंजली आपल्याला लवकरच सापडेल. आणि अर्जुन उठतो आणि त्याचे आता डोळे पुसतो. बोल बोल डोळे पुसतच बोलतो, नाही अगं मला असं हातावरती हात ठेवून अजिबात बसून नाही चालणार आहे. मला लवकरात लवकर अंजलीला शोधावंच लागेल. मी तिला शोधायला जात आहे, अर्जुन बोलतो आणि आता बाहेर निघू लागतो. तेवढ्यातच त्याला कोणाचा तरी कॉल येतो. अर्जुन मोबाईल बघतो तर त्याला अमनचा कॉल आलेला होता. तर तो पटकन कॉल रिसीव्ह करतो. तर हां अमन बोल. तर आता अरे अर्जुन, आपल्याला एक क्लू सापडलेला आहे, त्यावरून आपल्याला समज समजू शकते की अंजली वहिनी कुठे आहेत ते. तर आता अमनचं बोलणं ऐकून अर्जुन पटकन तिथून आता निघून जातो. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.